नमस्कार मंडळी, कशा आहात? मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी निघालेलो आहे मुंबईवरून पोलादपूरच्या दिशेला परत एकदा. गेल्या वेळी मी तुम्हाला अपडेट दिला मुंबई गोवा हायवेचा. आशा करतो तुम्हाला तो व्हिडिओ आवडला असेल. त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये माहिती द्यायचा प्रयत्न केलेला, पण मी सरळ नव्हतो गेलो. ट्रॅफिक त्यावेळी डायव्हर्ट केलेली रोहा मार्गे. तर आता रिसेंटली रोह्याला पण काहीतरी लँडस्लाईड वगैरे झालेली, त्या रस्ता बंद होता. तर आज तारीख आहे 25 जुलै 2024 आणि 2-3 दिवस झालं धुवाधार पाऊस सुरू आहे मुंबईमध्ये, कोकणामध्ये. आज रात्रभर पाऊस झालेला, सकाळी पाणी भरलेलं मुंबईला, त्यामुळे मी लवकर नाही निघू शकलो. मी 10:30 वाजता सकाळी निघालो आहे आणि आता मी चाललो आहे पोलादपूरच्या दिशेला. पण मुंबई गोवा हायवेच्या दोन्ही बाजूची जी परिस्थिती आहे ना, भयंकर आहे. दोन्ही बाजूला पूर परिस्थिती आहे, आजूबाजूला सगळं पाणीच दिसेल तुम्हाला फक्त. म्हणजे जिकडे शेती वगैरे दिसायची, घरं होती ती बुडलेली आहेत पाण्यामध्ये, शेती काही दिसतच नाही आहे आणि बऱ्यापैकी पाणी भरपूर जागी आलेलं आहे. तर मी ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचा प्रयत्न करणार आहे की कोकणामध्ये महाडला, पोलादपूरला काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला एक झलक दाखवतो, हे बघा, तुम्ही पाहताय पूर्ण तुम्हाला पाणी दिसेल. आणि ही घरं तरी वरच्या दिशेला आहेत, त्यामुळे एवढी बुडाली नाहीत पाण्यामध्ये, पण मागची घरं वगैरे सगळी पाण्यामध्ये गेलेली. तर आता आपण बघूया कुठे कुठे कशी परिस्थिती आहे ती. आणि तुम्हाला जर मिनी ब्लॉग पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या इन्स्टा पेजला फॉलो करू शकता, सुवा ब्लॉग्स म्हणून. त्याच्यामध्ये तुम्हाला मिनी ब्लॉग्स पाहायला मिळतील आणि आपली कोकणची सुंदरता जे मी रीलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो ते. तर बघा, काही काही जागी तर एकदम भयानक परिस्थिती आहे, म्हणजे तुम्हाला कंटिन्यू पाणी दिसणार आहे. आता उजवीकडे दिसतंय भरपूर पॅचला, तर उजवीकडे आणि डावीकडे दोन्ही बाजूला पाणी होतं. नद्यांना तर खतरनाक असा पूर आलेला आहे. तर मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करणार आहे या ब्लॉगमध्ये. बघा कसली परिस्थिती आहे, पूर्ण पाणीच पाणी झाले. म्हणजे जो भाग मुंबई गोवा हायवेच्या खाली आहे, मुंबई गोवा हायवे आता थोडा उंच केलाय, पण जो सखोल भाग आहे तिथे बघा पूर्ण पुराची परिस्थिती दोन्ही बाजूला, तिकडे पण आहे. तर आपल्याला कोकण रेल्वेचंही दर्शन झालेलं आहे. म्हणजे मुंबई गोवा हायवे आणि कोकण रेल्वे ही सुरळीत चालू आहे. आतापर्यंत मुंबई गोवा हायवेला कुठे फ्लड सिच्युएशन नाही भेटली आपल्याला. बघा, अशी परिस्थिती बघा सगळीकडे आहे. तो तिकडे एक मागे शेड होता, पूर्ण डुबलेला पाण्यामध्ये. आता आपण वाकण क्रॉस केलंय. आता ही नदी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा केवढं खतरनाक पाणी आलंय नदीला, जबरदस्त पाणी आलंय, जबरदस्त. म्हणजे एवढा पाऊस पडतोय ना सगळीकडे आणि थांबत पण नाही, हा कंटिन्यू पाऊस आहे आज. हे बघा ना नवीन पुलांची अवस्था काय झाली, कामं केलेली कामं ही अशी आहे त्यांची. पावसाचा जोर एवढा आहे ना, मागे एक धबधबा होता पण तो आला नाही व्ह्यू मध्ये. खूप मोठं पाणी पडत होतं या धबधब्यावरून. आणि बघा किती सुंदर झालंय सगळीकडे. पण पाऊस हा तुफान आहे, म्हणजे थांबायचं नावच नाही घेत आहे. अजून पाणी भरू शकतं. महाडला वगैरे तर पूर परिस्थिती झालेली आहे ऑलरेडी. छोटे छोटे धबधबे जे तयार झालेले आहेत, किती सुंदर वाटत आहेत ते बघायला. हे बघा नदीचं पाणी पूर्णपणे बाहेर आलंय आणि आता आपण मानगावला पोहोचतोय. पूर्णपणे लेवल झाले, लेवल. नदी कुठे आहे हे कळतच नाहीये. आता आपण पोहोचलेलो आहोत वीर रेल्वे स्थानकाच्या जवळ आणि उजवीकडे बघा पूर्णपणे पाण्याचं साम्राज्य झालंय. म्हणजे जमिनीला पूर्ण पाण्याने कव्हर केलेलं आहे.
पावसाने परत जोर पकडलाय. आता पुढे तर अजून भयंकर दृश्य पाहायला मिळतील आपल्याला. असं वाटतं समुद्र बघतोय मी उजवीकडे, सगळं पाण्याने कव्हर केलंय. ही बघा काय परिस्थिती आहे ती, डावीकडे उजवीकडे सगळीकडे पाणी भरलंय, सगळं पाण्याखाली आहे सगळं. आता महाडच्या अजून जवळ गेलो की अजून खतरनाक दृश्य असतील. पूर्णपणे सावित्री नदीचं पाणी बाहेर आलेलं आहे. बापरे, सावित्री नदी बघा किती वरती आले. म्हणजे या हायवेच्या बाजूने जाते, तुम्हाला माहित असेल. पूर्ण हायवेच्या म्हणजे I think अजून 9-10 फूट खाली असेल, एवढी वरती आलंय पात्र पूर्ण, एवढं वरती पाण्याचं पात्र आलंय. खतरनाक दिसतंय सगळं, भयंकर. म्हणजे निसर्ग जेव्हा कोपतो तेव्हा काय परिस्थिती करू शकतो बघा. या साईडला तेवढाच सुंदर दिसतोय. हा बघा, हा एक वॉटरफॉल बघा, कसलं पाणी आहे, बापरे. पूर्ण लेवल झाले नदीची, पूर्ण लेवल. महाडची परिस्थिती इथूनच बघा. आता आपण पोहोचलेलो आहोत रायगड किल्ल्याच्या जंक्शनला आणि दोन्ही साईडला पूर्ण फ्लड, सगळीकडे पाणीच पाणी. बस बघा समुद्र झालाय. अजून हायवेला वरती पाणी आलेलं नाहीये, पण महाड शहराची पावसामध्ये काय अवस्था होते ती इथून अनुभवता येते. विचित्र एकदम खरंच. ह्या सगळ्या गाड्या बघा वरती लागल्यात, हे सगळे महाडमध्ये राहणारे लोक, कारण आता एवढं पाणी भरतं की पूर्णच्या पूर्ण गाड्या बुडून जातील, त्यामुळे सगळ्या गाड्या वरती येऊन मुंबई गोवा हायवेला पार्क झालेल्या आहेत.
बघा टोटल आणि खाली दृश्य. या साईडला तर ग्राउंड फ्लोअर बुडालेत पूर्णपणे. बघा सगळ्या महाडच्या गाड्यावरती आलेल्या आहेत. पूर्ण महाडची पार्किंग मुंबई गोवा हायवेला झालेली आहे. तरी नशीब मुंबई गोवा हायवे झाला, त्यामुळे लोकांना स्वतःच्या गाड्यांचं तरी संरक्षण करता येते, कारण मुंबई गोवा हायवे आता खूप उंच झालाय. बघा सगळ्या महाडच्या गाड्या येऊन इथे पार्क झालेल्या आहेत दोन्ही बाजूला. आणि महाडच्या दादली पुलाला पाणी लागले, दादली पूल बंद केलंय. ST महामंडळाच्या पण गाड्यावरती येऊन पार्क आहेत बघा. म्हणजे आज महाडची परिस्थिती काय असेल. टोटल ST महामंडळाच्या गाड्या वरती महाडच्या फ्लायओव्हरवर पार्क आहेत. मी ॲक्च्युली ह्या डायरेक्शनला आहे, त्यामुळे तिथलं क्लिअर दिसत नाहीये, तरी पण बऱ्यापैकी पाणी भरलंय महाडमध्ये. पार्किंगचा अंदाज लावू शकता तुम्ही, बघा कुठपर्यंत आहे. आता आपण महाडचं MIDCचं जंक्शन क्रॉस केलं आहे, बिरवाडीचं, आणि इथे आता पुढे सुरू होईल सावित्रीवरचा ब्रिज नवीनवाला. तर आता इथून मी तुम्हाला दाखवतो की कसलं भयंकर पाणी आलेलं आहे नदीला. महाबळेश्वरच्या खोऱ्यांमध्ये काल जवळपास 350 मिलीमीटर एवढा पाऊस झाला. तर म्हणजे ज्या इन्फॉर्मेशन मला आल्या त्याच्यावरून मी तुम्हाला सांगतोय. तर आता इथून जो व्ह्यू असेल ना हा खतरनाक असेल. गाडी पहिली इथे साईडला लावतो. हे बघा केवढं खतरनाक पाणी आलंय सावित्रीला. ते पुढून तर नाही दाखवू शकणार, पण इथून दाखवू शकतो मी तुम्हाला.
पूर्ण एवढं पात्र झालंय. त्या साईडला तर अजून भयंकर दिसतं, पण आता ती ऑपोजिट साईड आहे. पोलादपूरला पण जबरदस्त पाणी आलं असेल, तर ते पण आता कव्हर करतो मी. वेळ झाले 4 दुपारचे आणि आपण पोलादपूरच्या जवळ पोचत आहोत. सावित्री नदीचा पूल आता जस्ट ओलांडला, मी तुम्हाला ते दृश्य दाखवलं, भयंकर आहे. पोलादपूरला काय परिस्थिती आहे माहीत नाही आता, आता ते तिकडेच गेल्यावर कळेल की केवढं पाणी आलं आणि काय परिस्थिती आहे ती. तर मंडळी आपण फायनली पोहोचलेलो आहोत पोलादपूरला आणि कसलं खतरनाक पाणी आहे बघा सावित्रीला. हायवेच्या बाजूपर्यंत आलेली आहे नदी. पाण्याचा फोर्स बघूनच एवढी भीती वाटते, केवढं पाणी आलंय बघा. हे सगळं महाबळेश्वरच्या खोऱ्यामधून आणि पोलादपूर तालुक्याच्या खोऱ्यामधून एवढं सगळं पाणी आलंय. तरी पण पोलादपूरला सावित्री धरण आहे म्हणून, नाहीतर हे पाणी अजून डबल असतं. खतरनाक.